मित्रांनो, आजच्या ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. पवन नाही नाही तर मित्रांनो स्वागत आहे तुमच्या आजच्या ब्लॉग मध्ये.
Welcome to my YouTube blog.
तर आपला पवन म्हणते डॅमवर डॅम बनला म्हणते एक. तर आम्ही पाहतो, आम्ही चाललो पाहायला. हे इथं नाला आहे. पवन्या कोणता डॅम बनला? तर चला बघू डॅम. तर मित्रांनो हा विद्यापीठचा ब्लॉक, विद्यापीठचा डॅम बघू शकता. आता सध्या याच्यात पाणी भरायचं आहे. अजून समोर हे बनलेलं आहे म्हणते, तर आम्ही ते बघायला चाललोय. कसा काय. हे आमचे गिरीश भाऊ हे चालले, मालक चालक. इथे वायपर आहे म्हणते खाली, तर सगळं पाहून बरोबर चालला. ते जंगलात बनलाय म्हणते, आम्ही ते बघायला चाललो. मस्त निसर्गरम्य वातावरण आहे विद्यापीठाचं आणि निसर्गरम्य प्राणी पण आहे.
University मधलं जंगल आहे आणि ते तिथे भिंत जी दिसत आहे तिथे बिबट्या भरला होता.
आणि हा आम्ही जिथे आहे ते इथे पूर्ण पाणी भरलं राहते पावसाळ्यात. सध्या आता पाणी काही एवढं आलं नाही, तर काही आहे नाही. डॅम मिळाला, डॅम नाही भेट, आम्हाला डॅम नाही भेटून राहिला. पवन तुझं काय म्हणणं आहे? आपलं अजून डॅम काही आला नाही. हा लय दूर आहे का? खाली पाहून, खाली लय चिखल आहे. गिरीश भाऊ आम्हाला रस्ता दाखवत, खाली पाहून चला लागते. वायपर गिपर धामण चालून जाईन, वायपर नाही चालत, नागोबा नाही चालत.
दीवार को छेदी है बोले.
पहा बरं माणसं कुठं कुठं छेद करून राहिले. तर आम्ही विद्यापीठाचे खूप आतमध्ये आला जंगलात.
ये तो इनले की तरफ जाता हुआ रास्ता है.
आता आम्ही थकलोय. गिरीश भाऊ म्हणते अजून पुढे आहे. पवन उर्फ टॉमी तो पण म्हणते अजून पवन खूप दूर आहे म्हणते, अजून आम्ही थकलो.
Hello guys,
असं अमरावतीचं वातावरण पण कुठंच भेटणार नाही, जंगल आहे अमरावती. हे तर पोऱ्याचा जंगल लागला. तर चला मित्रांनो अजून पुढे बघू. मित्रांनो पवनला पावसाळ्यात बोरं दिसले, कुठून दिसले तर कुठे आहे रे पवन्या बोरं? हा तर मित्र तुम्ही ऐकू शकता,
तर मित्रांनो आपण एक दीड किलोमीटर चालल्यानंतर
तुम्ही मोराचा आवाज ऐकला असेल. हे बघा मित्रांनो, विद्यापीठाच्या भिंतीला
अंतरावर आहे आणि आता आपल्याला
हॅलो
किती मोठा गड्डा पाडलाय.
जो गड्डा आहे दिवाळीला गाडी वगैरे ते आपण गेलो आहे तर गौरवदा बरोबर आहे का?
तर मित्रांनो <laughs>
फक्त झुडपात पाहिला इथं बिबट्या भेटते.
तिथं बिबट्या वगैरे भेटला तर
तर मित्रांनो आपण पोहऱ्याच्या जंगलात पोहोचलो आता.
जीवाला हानी होऊ नये.
आव
तर मित्रांनो आम्ही पोहऱ्याच्या नाही म्हणता म्हणता दीड दोन घंटे झाले आम्ही चालून राहिलो, तर आम्हाला तो डॅमवर डॅम काही भेटून नाही राहिला.
पण आम्ही आमचा शोध सोडणार नाहीये, आम्ही पाहून घेणार आहे त्यांना.
डॅम हरवला की काय?
आणि तसं आम्ही नाही म्हणता म्हणता पोहऱ्याच्या जंगलातच पोहोचून गेलो.
डॅम नाही भेटलं तर आपण दुसरं डॅम शोधू.
तर बघू शकता किती मोठा जंगल आहे. कोण कोणता भेटला पवन?
पानचक्का.
मी पवनला पारिजातचं झाड सापडलं. पवन त्याचा काय करत असते? हा
रात्रानी कोण लवडा लहान शेण चालत असेल इकडे घरी याचा बरसाती
हा हा.
हे पाहिले का? राधानगर में ये झाड़ उसमें लगाया था.
तर मित्रांनो बघा आम्ही जंगलात जंगलात चालला. हे जंगल आम्ही तर आता पोहऱ्याच्या जंगलात पोहोचला, पण आम्हाला काही डॅम भेटून नाही राहिला. दोन घंट्यापासून आम्ही चालत चालत आहे.
कदाचित बिबट्या नाही दिसून जावे.
बिबट्या, वाघ, अमरावतीत जेवढे वाघ आढळते ह्याच जंगलात आढळते. डॅमचा रस्ता आलाय म्हणते गिरीश भाऊ, तर बघू.
रस्ता रस्ता आहे हा येईल.
ट्रक ट्रक अबे इथं एवढ्या रस्त्यात अंदर ट्रक काय कशी काय ते.
अबे गोटे आणले म्हणते ना त्यानं.
हा तर मित्रांनो बघा एवढ्या अंदर जंगलात त्यांनी डॅम बांधला. बघा मोराचा आवाज कसा. मित्रांनो आम्हाला गोट्याचा डॅम सापडलेला आहे. हा बघू शकता छोटासा डॅम, पण हा नाही म्हणते गिरीश भाऊ. आता मग आम्हाला पुढे जावं लागेल. हा डॅम नाही म्हणते, नवीन बनलाय म्हणते. आणि हे आमचे साथीदार मांगात आहे, थकले ते दोन घंट्यापासून चालू चालू. आमचा काही डॅम येऊन नाही राहिला. नाही म्हणता म्हणता आपण चांदूर रेल्वेने पोचून जा पोऱ्या जंगलात, पोऱ्या गावात. तर चला मित्रांनो, तर मित्रांनो आम्हाला डॅम सापडलाय दोन अडीच घंट्याच्या अथक प्रयत्नानंतर. तर चला लवकर डॅम कडे, गोटे मस्त आहे म्हणते. चला बघू पाणी आहे का त्याच्यात. गिरीश भाऊ पहिल्यांदा आले म्हणते, माहित नाही म्हणते.
चालला आज जाऊन भेटलं.
गिरीश भाऊच्या पायाला काटा रुतलाय. बघा किती मेहनत चालली आमची. बघा, अरे बापरे, Oh my God, किती मोठा डॅम्प आहे.
ओ my God.
तुम्हाला फोटो मोबाईल मध्ये लहान पडते तो दिसू नाही शकत. एवढी मोठी दीवार बांधली आहे, इथे जंगलात बांधली आहे पोराच्या. मित्रांनो तुम्हाला जर हा डॅम पाहायचा असेल तर आम्हाला संपर्क करावा.
आमचा नंबर डिस्क्रिप्शन मध्ये दिले.
पवनचा नंबर मी डिस्क्रिप्शन मध्ये देऊन देईन, पवन तुम्हाला दाखवून देईन.
आणि गिरीश
तर मित्रांनो आम्ही डॅमवर चढत आहे. हा नवीन डॅम बनवला आहे म्हणते गव्हर्नमेंट. कोण बनवला रे? वन विभागाने.
रश.
तर आम्ही पोचलो आखरी दोन तीन तासाच्या अथक प्रयत्न. मोरं पण आहे म्हणते.
बरा झाले काय?
तर मित्रांनो डॅम भराचा आहे.
तिथं काय सडलेलं आहे ते पाण्यात?
कुछ नाही हो, लकडा आहे, लकडी. तर मित्रांनो आम्ही डॅमवर पोचलो आहे. दोन तास दोन तास चालून भरपूर थकलेला आहे. हा बा पवन काय करून राहिला आता, पहिलेच पाणी हो ना.
पाण्याले अशुद्ध करू राहिला.
तर एवढ्या ल जंगलात बनवलाय, ते पाण्यात काहीतरी मेलेलं दिसून राहिलं. ओ गिरीश भाऊ कुछ तो भी मरा दिख रहा ना. हम्म. तर मित्रांनो बघा किती सुंदर वातावरण आहे अमरावतीत. कोणाला माहित आहे का ही जागा? तर मित्रांनो आम्ही या रस्त्याने सरळ आलो आहे तिकडून, तुम्ही बघू शकता. भरपूर मेहनत लागली यायला. गिरीश भाऊ आणि पवन खाली उतरलेले आहे, म्हणते पार्टी करू म्हणते, पण इथे पार्टी करताना एवढ्या जंगलात बघा पाणी. तर मी पण खाली उतरतो, बघू खाली जाऊन. हे धरण आहे एवढ्या आतमध्ये बनवलेलं आहे. बघू शकता डॅम असा बनवलेला आहे, मोठा आहे हा, तर कॅमेऱ्यात जरासा ला- छोटा दिसते. तुम्ही बघू शकता अजून समोर काहीतरी बनवलं आहे म्हणते, आम्ही ते बघायला चाललोय. तर अथांग कसं वाटलं तुम्हाला एवढ्या दूर? अथांगने तर शर्ट काढलेला आहे, गरमी होत आहे, दोन तीन घंट्यापासून चालून चालू आहे.
खूप जास्त थकून आहे.
तर बघ हे बिना पाण्याचं नाल्यातलं पाणी पिऊन ये.
बिना पाण्याचं.
तो पवन म्हणते गड्ड्यातून हे काढायचा होता म्हणते डॅम, तो काही निघू नाही शकत सध्या. तर बघा, तर मित्रांनो आम्ही पोऱ्या जंगलच्या आतमध्ये भरपूर आतमध्ये आलो. तुम्ही असा काही प्रयत्न करू नका, यायचं असेल तर ग्रुपमध्ये या. आम्ही कसे पाच सहा जण आहे असे, आणि आमच्यासोबत पवन आहे, म्हणून काही वाघ गीग वगैरे समोर आला तर आम्ही पवनला समोर करून देऊ. हा आमचा बिबट्या आहे म्हणून काढा.
अन- आणि आमचा श्याम्या तो पोरीसोबत बोलता बोलता मांगच राहिला. असं कधी नाही करा.
थांबा रे.
तो मागच्या मांग ते पा पवन काय म्हणते, चांगलं असते का असं बोलून?
रे डेंग्या, मागच्या मागे उचलून
तुझं लग्न झालं तर त्याचंही झालं काय? हा मग दोन शब्द प्रेमाचे बोलायचे. तर मित्रांनो, आम्ही जंगलाच्या भरपूर आतमध्ये आलेलो आहे. हा हे पोहरा जंगल आहे. मला अजून एक बंधारा सापडलेला आहे. आज आम्ही बंधाऱ्याचा शोध करायला आलोय. याला नेट लावलेली आहे, गोटा वाहून नाही गेला पाहिजे म्हणून. हे पा आमचे पोरं. तर माझा मित्र मला विचारतोय श्याम टाले की इथे आतमध्ये काय आहे म्हणतो, हे तर मला माहित नाही आहे. हे मला फक्त पवन आणि गिरीश भाऊ सांगू शकते. पवन, पवन सांग लवकर काय आहे इकडे. इकडे बघ, खदानीमध्ये काय करायला चाललो आपण? खजाना, खजाना, खजाने की शोध. हे पा आमच्या मुलांची किती हालत होऊन राहिली, थकले पूर्ण, घाम निघून राहिला. आता आम्ही पहाडावर चढ चढत आहे विद्यापीठच्या. हा विद्यापीठच्या नाही, अंडर म्हणजे बाहेर राहा पहाड्या. तर आम्ही आता पहाडवर चढत आहे, उची चढाई. कमसे कम आम्ही आम्हाला पचमढीला जायचं आहे. पूर्ण पचमढीहून भयानक आहे हा.